कल्याणी, रांगोळी तर मस्त काढली.
आहा, काय बदक हा.
मोर होय तो.
मग याचा पिसारा.
मूर्खा, मोर पावसाळ्यात पिसारा फुलवते आणि आता उन्हाळा हाय.
कल्याणी, ते जाऊ दे, आता लय ऊन तपली, सावलीत चल, नाही तर काही पडशील.
जायबा दिले अंदर घेऊन, ह्या उन्हीन त्याच्या डोक्यातला भुसा जाऊन दे.
बकवास बंद. कल्याणी, ते जाऊ दे, तू माझी लाडाची बहीण आहे की नाही? आई नंतर त्याच मी काळजी घेतली.
दादा, एवढा मस्का नको लावू, सरळ सरळ सांग काय काम हाय तर.
मले नाही काय 2000 रुपयाची गरज आहे, बाबाले 2000 मागून दे.
2000 रुपयाचा भूत तुम्हीच घातला असन माया दादाच्या डोक्यात. माया दादा लय साधा भोळा हाय.
ओ कल्याणी, भलके आरोप नको लावू आमच्यावर, त्या भाऊ तर तसा आहे.
हो इकडे. त्या भाऊ एवढा साधा भोळा दिसते काय? जास्त गंगाधर शक्तिमान आहे.
कोण्या कामाची मीटिंग चालू आहे रे? सरे लोपर एकत्र कसे आले रे?
हो काका, सरळ बोला, आम्ही इज्जतदार घरचे पोर आहे.
मग का बेइज्जत व्हायले आले का इथं?
हो काका, इथं आमचा मित्र राहते म्हणून आम्ही येतो, अशा जागेवर आम्ही पाय नाही ठेवत.
कल्याणी, काय म्हणते ह्या?
बाबा, दादाले 2000 रुपये पाहिजे.
काय, 2000?
ओ बाबा, तुम्हाला फक्त 2,000 रुपये मागितले, तुमच्या दोन किडन्या नाही मागितल्या. हे असं काय होय?
2000 तर नाही, दोन चपला लागत असेल तर सांग. आणि तुम्ही इथं का डबल दिसले? तंगडे तोडून हातात देईन. चला निघा इथून.
चल बे.
तर रे त्या बाप पिसाटला बाबा.
का बे वैभव, मी तुला पहिलेच तर सांगितलं होतं, तुझ्या घरात काही इज्जत नाही म्हणून.
काहीतरी कर राजा तू त्या बापाचं.
अबे राजू, तुमचं सारं बराबर आहे. आता का माझ्या बापाला विकून टाकू?
त्या बाप के बकरीचं पिल्लू आहे काय त्याला इच्छे? चल चुपचाप. चल बरं आता. हो नामा काका, थांबा.
दिवरेत येठून झापकट नाम्या काका का मी त्याचा पोरगा होय. हे इकडे माझ्या बाप, हे इकडे.
होय तिकडे.
हो नाम्या काका, तुम्हाला काही माहित आहे का?
काय?
मागच्या वेळेस खून झालता, तो माहित आहे का कोण केलता?
कोण?
गुरुवीरा. तो लय खतरनाक आहे. मया भाऊ सांगून आलता की ते दोघं बारच्याच माणिकरावले भेटायला आलते, ते तुमच्या जमिनीबद्दल काहीतरी बोलून आलते, तर तुम्ही सांभाळून राहायचा. बरं, चलतो मग मी.
राम राम हो नामदेवराव.
अरे राम राम, राम राम. म्या ओळखलं नाही तुम्हाला, कोण हा तुम्ही?
आम्ही गुरु वीरा. नामदेवराव, हे कोण?
हे मै पोरगी होय कल्याणी. इथं कसे काय आले?
तुझी परिस्थिती लई खराब आहे, ते सुधरवाले आलो.
मै परिस्थिती सुधराले हे कशी काय?
कधीपर्यंत अशा घरात राहशील तू? त्याच्यात पोरीचं लग्न आहे, एवढा पैसा कुठून आणशील तू? तू एक काम कर, तुझी जमीन तू माणिकरावले विकून टाक.
हे जमीन आमची आहे आणि आमचीच राहील.
गीतेत लिहिलं आहे, आज जे तुझे आहे ते उद्या दुसऱ्या कोणाचं होणार.
तुमच्या तोंडावून भगवत गीतेचं ज्ञान शोभत नाही. गीतेचं ज्ञान देणारा श्रीकृष्ण एक देव होता, राक्षस नाही.
आम्ही इथं माणूस बनून आलो, तर राक्षस बनून आलो असतो ना, तर आज इथं रक्ताची नदी वाहिली असती.
वा गुरुभाई, तुम्ही कोणत्या कामात लागले माहित आहे काय? या कामाला काय म्हणते माहित आहे? दलाली.
कल्याणी!
आवाज खाली. आम्ही स्वाभिमानानं जगणारे माणसं आहे, असं कोणाच्या समोर झुकत नाही.
कल्याणी, जेव्हा माणूस घराबाहेर निघते ना,
तर एका हातात चुना घेते आणि एका हातात तूप. जसे लोक भेटले तसे लावत चला. चुनेवाला भेटला चुना लावा, तूपवाला भेटला तूप लावा. जेव्हा स्वाभिमानी माणूस भेटतो ना, तर त्याला काय लावावं लागते माहीत आहे काय?
घोडा.
ज्योताई, आकाश जरी उडायला सर्वांसाठी मोकळं असलं तरी गरुडाच्या वर नाही उडायचं, हद्दीत उडायचं. कारण एका चिमणीची गरुडाच्या वर उडायची अवकात नाही. त्या चिमणीला एवढ्या उंचावर उडणं तिच्या जीवासाठी हानिकारक आहे. आणि आम्ही पण.
हे आकाश सर्वांसाठी मोकळं आहे. हे कोणाच्या बापाची जहागिरी नाही. इथं सर्वाले उडाचा बराबर अधिकार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी चिमणी जमिनीपासून कमी अंतरावर उडते, पण तिचे पाय जमिनीला जुळले राहते. जेव्हा गरुड उंचावरून खाली पडते ना, तेव्हा त्याचे पंख आणि घमंड दोन्ही तुटते.
माणिकराव बराबर बोलले होते. नाम्या, तुयापाशी 8 दिवस आहे. एक तर 8 दिवसात माणिकरावले जमीन विक, नाही तर नवव्या दिवशी तू त्या जमिनीच्या खाली राहशील.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कॉमेंट करा.
जर तुम्ही कुटुंबचा भाग 1 आणि 2 पाहिला नसेल तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर इथं क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.